टाटा. नमस्कार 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 मंडळी, मी सर्वेश #swargnagari Konkan या आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि चाकरमनी परत चाललं आहे आपल्या परतीच्या प्रवासाला, म्हणजेच मुंबईला चाललं आहे. तर आपली आजसुद्धा आज गाडी आहे आपली, दोन गाड्या आहे, एक सायन मार्गे जाणार आहे आणि एक ठाणे मार्गे जाणार आहे. तर आपण जाणार आहोत सायन मार्गे. तर आज पण आपला कोकणच्या लालपरीचा म्हणजे आपल्या STने प्रवास होणार आहे. तर हा प्रवास तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मुंबईला जाता जाता आहे ना, आपल्या वाडीत त्या नित्याचा अनंत चतुर्थीचा गणपती असतो, त्याचं दर्शन घेऊया आधी आणि आपल्या प्रवासाकडे परतूया. तर आता आलो आहे मी नित्याच्या घरी. तिकडे शैल्या कचरा काढतो आणि हा आहे नित्याचा गणपती. पहिला दर्शन घेऊया. आपली मंडळी आले सर्व सामान विमान घेऊन. हे बघा.
आयुष पण नाही नाही काय?
हा नाही, ती नाही जात आहे. हे बघा, पिकअप सेटमध्ये सर्व बॅगाच बॅगा.
त्यांचा खेळायचा दिवस आहे. खेळा तुम्ही.
हां बस. ते आपले दोन गाड्या आलेले आहे. इकडे बघा, मंदिर आहे आपलं जंगलेश्वर मंदिर. एक गाडी आहे पालघरची आणि दुसरी कुठली आहे रे? दोन्ही पालघरचे.
पालघरवरून आले गाडी आणि ही दुसरी गाडी ती डहाणू गाडी आहे. तर आपल्या दोन गाड्या असणार आहे, एक असणार आहे सायन मार्गे विरार आणि दुसरी असणार आहे ठाणे मार्गे विरार. तसा आपला लालपरीचा STचा प्रवास होणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर असेल नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. आता गाडीची कंडिशन आतमध्ये कशी आहे ते दाखवतो थोडी समोर. हे बघा, मस्त कंडिशन एक नंबर आहे. ड्रायव्हर केबिन आणि इकडे आपले सीटा एक नंबर भेटले आपल्याला. सीटा बघा, गाडी एकदम कंडिशनमध्ये आली. आणि इकडे आपली पोर मंडळी आली सोडायला. काय काय जाणार आहे मुंबईला आणि काय काय लेट येणार आहे. ज्यांना सुट्ट्या जास्त आहे ते लेट येणार आहे. मस्त.
तिघा जण बसती कशी डोलती.
तर आता जाता जाता जांगलेश्वर मंदिर चालू आहे, तर आपल्या जांगलेश्वर देवाचं दर्शन सुद्धा करून घेऊया. तुम्हाला पण दाखवतो आमचं जांगलेश्वर मंदिर.
राहून दे उभी, राहून दे उभी, राहून दे. हा, त्यांचा फोटो दे ड्रायव्हर ग्रुप.
जोरातच कर असं.
मला बोलवा.
हाय हाय आलो.
जा जरा पुढे जा तुम्ही. बाई आमच्या अजून इथं माझीवर नाही दोन
काय झालं तुला सोबत?
सोबत पाहिजे त्याला.
आपण कुठं?
जायचा.
टाटा. तर मंडळी, आपली एक गाडी सुटली आणि ती रवाना झाली. आता आपली दुसरी गाडी आहे, त्या गाडीत आपण जाणार आहोत. ती थोड्या वेळाने सुटणार आहे, कारण ड्रायव्हर लोक आले आहेत ना, ते कालपासून गाडी गाडी प्रवास करतायत आणि त्यांना पण थकवा असतोच. तर 1-2 तास त्यांना आराम दिला आहे. त्यानंतर मग आपली पण गाडी सोडणार आहे. आणि हे आपली टिवली बावली ही बघा, पहिल्यांदाच व्हिडिओ आले, व्हिडिओमध्ये लाजतात आहे हे.
मी समजत नाही मी कसं वाजत होता.